नावले हाय गावदी प्रसन्न श्री नरेंद्र शेठ गोमारे कोलारे नेरळ फक्त बैलुरी साईड डावी दोन बादल्या अकरा हजार बरोबर रक्कम त्यांना आजच्या मैदानात जोर पाहिजे. घरची गाडी का ओपन? हा ओपन मध्ये नाव बघा. हाय गावदी प्रसन्न श्री नरेंद्र शेठ गोमारे कोलारे नेरळ फक्त बैलुरी साईड डावी दोन बादल्या अकरा हजार बरोबर रक्कम त्यांना आजच्या मैदानात जोर पाहिजे. लवकरात लवकर जोर द्या. बिनजोड बिनजोड बिनजोड. हाय गावदी प्रसन्न श्री नरेंद्र शेठ गोमारे कोल्हारे नेरळ साईड डावी दोन बादल्या अकरा हजार बरोबर रक्कम आहेत. यांना आजच्या मैदानात जोर पाहिजे. लवकरात लवकर जोर द्या.
गाडी लो पाहिजे.
सुंदर गाडी पळते बिनजोडची प्रेक्षणीय शर्यत आहे. अतिशय सुंदर.
आता आलेल्या शर्यतीमध्ये डावी साईड धन्यवाद.
सुंदर गाडी पाहिले तनिश लक्ष्मण पाटील खारघर नवी मुंबई पनवेल यांचा डॉन बिंजोरचे गोलाचे मानकरी डॉन सोबत शिवा पळाला. बिंजोरचे मानकरी आपलं अभिनंदन.
तनिष लक्ष्मण पाटील खारघर नवी मुंबई यांचा डॉन बिंजोरच्या गुलालाचा मानकरी धन्यवाद.
हा बघा सहावा बिंजोरला नावले गावदी प्रसन्न श्री नरेंद्र शेठ गोमारे कोल्हारे नेरळ साईड डावी दोन बादले अकरा हजार बरोबर कमीत. बिंजोड बिंजोड.
आता आलेल्या शर्यतीमध्ये डावी साईड धन्यवाद.
हा एकवे प्रसन्न भगवान शेठ संचन नेरळ साईड उजवी दोन बादल्या आणि एकवीस हजार बरोबर कमीत. यांना सुद्धा आजच्या मध्ये जोड मध्ये स्वतःची बैला पाहिजे. बिंजोड बिंजोड एकुरे प्रसन्न भगवान शेठ संचन नेरळ फक्त बैलजुरी साईड उजवी दोन बादल्या एकवीस हजार स्वतःची बैला पाहिजे. जान्मा प्रसन्न साई समाधान मात्र रिस्कांबे विरुद्ध एकुरे प्रसन्न मनाले निकेश भोमकर शिरडोनपाडा. हा बोला.